दिंडी प्रमुखाचा सन्मान सेवानिवृत्त पोलीस संघटनेच्या वतीने या ठिकाणी होत आहे. त्यांच्या दिंडी चालकांना विनंती आहे, आपला विनेकरी अथवा चालकांनी या ठिकाणी सन्मान स्वीकारायचा आहे. आलेल्या सर्व भावी भक्तांचं पोलीस संघटनेच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण पायी चालत असताना रस्त्याच्या डाव्या बाजूने चला. पलीकडचा मार्ग हा आपल्या बरोबर आलेल्या वाहनांसाठी दिलेला आहे, म्हणून पलीकडच्या बाजूने कुणी चालू नये. पलीकडच्या बाजूने, उजव्या बाजूने वाहने चालतील आणि आपण डाव्या बाजूने संपूर्ण वारी दिंडीचा प्रवास करायचा आहे. आलेला सर्व भावी भक्तांचं संघटनेच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. श्रीधर संस्थेच्या वतीने, पोलीस संघटनेच्या वतीने आपले सर्वांचं सहर्ष स्वागत. श्रीधर संस्था म्हणजे राज्यातील 36 जिल्हे मिळून स्थापन झालेली ही संस्था आहे. सकाळपासून केळी वाटप, पाणी वाटप आणि बियांचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे, फळ वाटप केलेलं आहे. या संस्थेने आज हा उपक्रम हाती घेतलेला होता. सर्व दिंडी चालकांचे, दिंडी भावी भक्तांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
त्या बाजूने घेतलं पाहिजे.
माऊलींच्या पालखी सोहळ्यानिमित्त.